Hello everyone, welcome to my earthkids channel. झेंडा ऊंचा रहे हमारा हे झेंडा गीत कोणी लिहिले? उत्तर, झेंडा ऊंचा रहे हमारा हे झेंडा गीत श्यामलाल गुप्तांनी लिहिले. खरा तो एकची धर्म ही प्रार्थना कोणी लिहिली? उत्तर, खरा तो एकची धर्म ही प्रार्थना साने गुरुजींनी लिहिली. साने गुरुजीचे पूर्ण नाव काय होते? उत्तर, साने गुरुजीचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने हे होते. सारे जहां से अच्छा है गीत कोणी लिहिले? उत्तर, सारे जहां से अच्छा है हे गीत मोहम्मद इक्बालने लिहिले. बलसागर भारत हो या गीताचे रचनाकार कोण? उत्तर, बलसागर भारत हो या गीताचे रचनाकार साने गुरुजी होते. गावाचा प्रथम नागरिक कोण? उत्तर, गावाचा प्रथम नागरिक सरपंच असतो. राज्याचा प्रथम नागरिक कोण? उत्तर, राज्याचा प्रथम नागरिक राज्यपाल असतो. भारताचे गुलाबी शहर कोणते? उत्तर, भारताचे गुलाबी शहर जयपूर आहे. महाराष्ट्राचे राज्यवृक्ष कोणते? उत्तर, महाराष्ट्राचे राज्यवृक्ष आंबा आहे. महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती? उत्तर, महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? उत्तर, महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे. महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? उत्तर, महाराष्ट्राचा राज्यपक्षी हरियाल आहे.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? उत्तर, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू आहे. महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी कोणती? उत्तर, महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी गोदावरी आहे.